नमस्कार, रसस्वादम किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. राखीनिमित्त आपण करणार आहोत ओलं नारळ आणि आंबा यांची बासुंदी. चला तर मग करूया नारळ आंबा बासुंदी. त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे ओल ओला नारळ आहे खवून घेतलेला, ओल्या नारळाचा चव, आंब्याचा रस आहे, हा मी आंब्याच्या सीझनमध्ये काढून फ्रीझरमध्ये ठेवून देत असते. सहा महिने अगदी एअरटाईट डब्यात ठेवला की चांगला राहतो. त्याच्यानंतर Milk Powder आहे, ड्रायफ्रूट्स आहे, तूप आहे, साखर आहे, विलायची घेतली आहे एक टीस्पून विलायचीची पूड आणि दूध. चला तर मग आपण कृतीला सुरुवात करूया. आपण एक टीस्पून तूप घातलेलं आहे. यामध्ये हे सगळे ड्रायफ्रूट्स मी छान भाजून घेणार आहे, परतून घेणार आहे. हे किसमिस आता झालेले आहेत, मी किसमिस काढून घेते आणि बदाम आणि काजू थोडेसे ब्राऊन होतपर्यंत त्यांना मी भाजून घेणार आहे. हां, आता आपले काजू बदाम पण छान लालसर झालेले आहेत, थोडेसे काढून घेऊया. यामध्येच आपण हा जो ओला नारळाचा चव आहे, एक वाटी खवलेलं ओलं नारळ आहे, ते मी छान परतवून घेणार आहे. हे देखील थोडंसं छान भाजल्यासारखं झालं की मग आपण यात बाकीच्या गोष्टी टाकूया. हे पहा, दिसतच असेल की आपल्या नारळाचा रंग बदललेला आहे. आता ह्यात मी दूध घालते. आता हे नारळ छान या दुधामध्ये आपण शिजवून घेऊया. हे पहा, छान आता उकळी आली आहे. एक मिनिट वगैरेपर्यंत आपण याला छान असंच खळखळ उकळू देऊया, म्हणजे तेवढ्या वेळात हे नारळ त्यात शिजून जातं. हे पहा, आता मी याच्यात साखर घालते. मी एक वाटी नारळ घेतलं होतं, पाव वाटी मी साखर घालते.
साखर ऐच्छिक आहे, ज्यांना नसेल चालत त्यांनी नाही घातली तरी चालेल, कारण आपण त्यात आंब्याचा रस घालतो आहे. पण बासुंदी वगैरे कशी गोड छान लागते, त्यामुळे मी आज साखर घातली आहे. आता मी थोडंसं दूध घालते, जवळजवळ एक वाटी दूध घातलं आहे. आणि आता हे जे माझं उरलेलं दूध आहे याला मी आता ही जी मिल्क पावडर घेतली आहे मी ही मिल्क पावडर यात घालते. मिल्क पावडर आधीच्या दुधात मिक्स करून घेतली ना तर मग गुठळ्या होत नाही. हे पहा, मी असं हे मिक्स, आपण जर डायरेक्ट टाकलं असतं ना यात मिल्क पावडर तर मग त्या गुठळ्या होण्याची शक्यता असते आणि मग त्या आपल्याला गुठळ्या मोडत बसायला लागतात. म्हणून असं जर आपण आधी थोडंसं कोमट दूध करून घेतलं किंवा नॉर्मल दुधात जर असं मिल्क पावडर टाकली ते छान मिक्स होऊन जातं. मी आता हे याच्यात घालते. ह्यानी काय होतं, मिल्क पावडर वगैरे टाकल्याने एकदम घट्ट, कमी दुधात घट्ट सुंदर बासुंदी तयार होते. आता एक दोन ते तीन मिनिटं याला छान उकळी येऊ देऊया. हे बघा, पाच मिनटं याला मी आटवते आहे, पाचच मिनटं झाले आहेत. आपण बघूया, मिल्क पावडर टाकल्यामुळे पहा आपलं दूध किती छान घट्ट होऊन गेलं आहे. आणि हे आता गरम आहे, थंड झालं की अगदी रबडी होऊन जाणार. आता या क्षणी मी याच्यात ही एक टीस्पून विलायची पावडर टाकते आणि मग असे ड्रायफ्रूट्स आपण तुपात परतून घेतले होते ते घालते थोडेसे वरती सजवण्यासाठी. हे बघा, तुम्हाला दिसत असेल की रबडी व्हायला सुरुवात झालेली आहे. आता या क्षणी मी गॅस बंद केला. मध्यम मीडियम गॅसवर मी दूध आटवत होते. आता याला मी थंड होऊ देणार आहे आणि हे एकदम गार झालं की मग यात आपण आंब्याचा रस मिक्स करणार आहोत. हे पहा, ही नारळाची बासुंदी आपली तयार झाली आहे. बघा, अगदी रबडी सारखीच झालेली आहे. आता तुम्हाला नुसतं असंही खाऊ शकता, पण आपण करणार आहे नारळ आंबा बासुंदी. आणि आता मी याच्यासाठी हा एक वाटीभर रस यात घालते आहे.
खूप सुंदर लागतं. माझं याचं प्रमाण म्हणजे मी एक वाटी ओल्या नारळाचा चव घेतला होता, एक वाटीच आंब्याचा रस घेतला, पाव वाटी साखर, पाव वाटी मी Milk Powder, एक टीस्पून विलायचीची पावडर आणि ड्रायफ्रूट्स ऐच्छिक आहेत आणि अर्धा लिटर दूध. हे पहा, रंगही किती सुंदर आहे आणि चवीला तर अप्रतिम लागतं. मध्येच आंब्याची चव, मध्येच ओल्या नारळाची चव, खूप सुंदर लागतं. याच्यावर जे आपले उरलेले ड्रायफ्रूट्स होते ते सजावटीसाठी म्हणून आपण याच्यावरून घालूया. झाली तुमची आंबा नारळ बासुंदी किंवा रबडी तयार. एकदम हटके, आंब्याचा सीझन नसतानाही जसं तुम्ही आम्रखंड खाता तसंच ही नारळ आंबा बासुंदी तयार झालेली आहे. तुम्ही पण ही करून पहा, अगदी झटपट होणारी, अगदी दहा मिनिटात आपली बासुंदी तयार होते मिल्क पावडर वगैरे टाकल्यामुळे. आणि तिला एक दहा पंधरा मिनिटं थंड करून आपण आंब्याचा रस त्यात मिक्स केलेला आहे, म्हणजे वीस मिनिटाच्या आत तुमची बासुंदी तयार आहे. त्यामुळे ही तुम्ही बासुंदी स्वतः घरी करून बघा. तुम्हाला कशी वाटते ते मला प्रतिक्रियांनी कळवा, तुमच्या मित्रपरिवारालाही सांगा. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.